त्यात सभागृहातल्या अनेक सदस्यांनी टप्पा अनुदानाची मागणी केलेली होती आपण डिसेंबरपासून हे देण्याचं घोषित केलेलं असलं तरी त्यांनी संदर्भ संबंधित जे शिक्षक आहेत त्यांचं समाधान झालेलं नाही आहे त्याच्यामुळे गेल्या वेळेला ज्याप्रमाणे आपण केलेलं होतं की जून महिन्यापासून याचा अंमल सुरू होईल आणि जून ते डिसेंबरचा फरक हा ज्या वेळेला आपण टप्पा अनुभव देईल जसं आपण मागच्या जाईल त्याच्याच बरोबर शाळा आता आपण त्यांची संख्या बघून उर्वरित शाळा आपण सेल्फ मध्ये टाकतोय पण हे टाकत असताना सुद्धा आपण सातत्याने आदिवासी आणि डोंगरी भागाचा मागणी केलेली होती म्हणून डोंगरी भागाच्या सरकार आदिवासी डोंगरी भागातच असतात तर त्याच्या संदर्भात वीसची आहे ती आपण पंधरावर करतोय आणि ज्या मायनॉरिटीच्या स्कूल्स असतात तिथं मायनॉरिटीची संख्या खूप कमी असते त्याच्यामुळे त्यांना पुरेशा संख्येमध्ये विद्यार्थी उपलब्ध नसतात त्याच्यामुळे ती सुद्धा तीस वर वीस वर केल्यानंतर चौदा शाळांना याचा अतिरिक्त लाभ मिळू शकेल आणि हे सगळ्याचा आपल्याला सांगितल्याप्रमाणे फरकास हे टप्पा अनुदान दिले आता प्रश्नोत्तर याच्यावर तर नको परत हा धन्यवाद राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी साहेब शिंदे साहेब तसेच शिक्षण मंत्री यांनी शिक्षण मंत्री, मंत्री केसरकर साहेब यांनी आमच्या शिक्षकांसाठी खूप मोठा निर्णय घेतला जुलैपासून आता आम्हाला ते टप्पा वाढ देणार आहे त्याबद्दल आमच्या सभागृहातले सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद